नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला सोप्या सोप्या पद्धतीने soyabean vegbiryani करून दाखवणार आहे. फ्लॉवर घेतला आहे, soyabean, गाजर, दही, फरसबी आणि वाटाणे. इकडे आला लसूणची पेस्ट घेतली आहे, तेल, टोमॅटो, कांदा, ओली मिरची एक घेतली आहे, रेडीमेड पुलाव मसाला घेतला आहे, इकडे मालवणी मसाला, धना जिरा पावडर, हळद, कोत कोथिंबीर आणि खडे मसाले घेतले आहेत. तेजपत्ता, मसाला वेलची, साधी आपली हिरवी वेलची, लवंग, जिरे, चक्रफूल, मिरी आणि लवंग, दालचीन. आणि इकडे मी तांदूळ भिजत भिजून ठेवले आहेत. हे तांदूळ आहे ना रेशनिंगचे आहेत. रेशनिंगच्या तांदळाची मी व्हेज बिर्याणी बनवणार आहे सोप्या सोप्या पद्धतीने. इकडे मी पाणी गरम करत ठेवलं आहे. हे बघा, हे पाणी ते पाणी गरम होते. त्याच्यात मी गरम मसाले टाकते. सगळं सगळं टाकलं म्हणजे आता व्हिडिओ बंद झाला. गरम मसाला थोडं थोडं सगळं गरम मसाले टाकायचे आणि दा दालचीन टाकते आणि थोडंसं मीठ. हे बघा, थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं. याच्यात मी थोडंसं तेल टाकणार आहे, तेल, आणि शिजायला देणार आहे. थोडं सगळे थोडे थोडे खडे मसाले टाकायचे. आता मी पहिले खडे मसाले टाकले ना तर माझा मोबाईल बंद राहिला. आणि आता ते पाणीला उकळी काढून घ्यायची. पाणी उकळलंय. आता मी ह्याच्यात ना तांदूळ टाकते, तांदूळ टाकते, शिजायला देते. आपण तांदूळ ऐंशी टक्के शिजून घ्या. याला शिजायला जरा वेळ लागणार कारण तांदूळ रेशनिंगचे तांदूळ आहेत. सोप्या सोप्या घरगुती साहित्यात करून दाखवते. हे बघा, आणि ढवळून घ्यायचं. हे बघा, हे ढवळून घेते, व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि लगेच ढवळायचं कारण हे तांदूळ कसे चिपकतात खाली जाऊन. ते मी शिजत ठेवलंय. मी ती कढई तापत ठेवली आहे आणि मी आता हे तेल ओतते कढईमध्ये. याच या भांड्या ह्याच भांड्यात मी करणार, त्याच्यातच सगळं मी बाहेर करणार आहे. हा पहिला काय करणार, कांदा मी तळून घेते, भाजून घेते कांदा. कांदा घालताना जरा चुरून टाकायचा, म्हणजे तो सेपरेट झाला पाहिजे कांदा. हे बघा, म्हणजे परतून घ्यायचं सगळं.
थोडं ते अजून तेल टाकते. आता कांदा हा लाल होईपर्यंत परतून घेणार आहे. मी बिर्याणी भा कांदा भाजलाय, मी आता हा ना कांदा काढून घेते. हे बघा, इकडे भात पण शिजलाय आणि गॅस बंद करते. हा सगळा कांदा काढून घेते. हा बघा, भात गॅस बंद केला आणि हा भात शिजलाय ना, त्याला मी ना गाळून घेते पहिलं. हे बघा बघा भात आहे ना, मी गाळणीमध्ये गाळून घेते. आणि त्यातले खडे मसाले आहेत ना वरती येतात ते काढून टाकायचे, ते काढून टाकायचे खडे मसाले. आणि माझा ना मोबाईल पकडायला इथे कोण नाही आहे. हे बघा, हे खडे मसाले आहेत ना काढून ठेवायचे, मोठे मोठे आहेत ते, जेवढे काढता येतील तेवढे काढायचे. मी ते ह्याच्यात गाळून घेते. बघा, मी भात सगळा ह्याच्यात काढून घेते, काढून घेते असा. हे बघा, मी भात गाळून घेतला, सगळं पाणी इथून काढलंय. हा भात आता रेशनिंगचा आहे ना, थोडासा चिकटपणा असणार, पण आता ते मी तेल टाकलं ना शिजताना, म्हणून तो आता मोकळा मोकळा होईल. आता ह्याला मी साईडला ठेवते आणि आता मी पुढची प्रोसिजर करते. हे बघा, इथे कढई तापत ठेवली आहे. आता मी ना हे सगळे खडे मसाले घालते याच्यात. खडे वगैरे मी जास्त नाही घेतले, कारण मी अडीचशे ग्राम तांदूळ घेतले, कारण दोन तीन ते चार माणसांना ही आरामात पुरेल बिर्याणी. तीन ते चार, त्याप्रमाणे मी खडे मसाले घेतले, म्हणून जरा जास्त प्रमाणे मी खडे मसाले नाही घेतले. हे बघा, मी ह्या कढई तेल गरम झालं का गॅस स्लो ठेवायचा. एक दोन एक ओली मिरची टाकते. हे बघा, आता तळून घेतलेला कांदा आधी अर्धा टाकणार, नंतर अर्धा टाकणार. हे बघा, कांदा टाकला. हे सगळ्या भाज्या टाकणार एकसाथ, सगळ्या भाज्या एकसाथ टाकायच्या. आलं लसूणची पेस्ट, गरम मसाला, हळद हळद मस मालवणी मसाला आणि धना जिरा पावडर, हे सगळे मसाले टाकून घ्यायचे. बिर्याणी मसाला, पूर्ण एक पॅकेट घातलं हे, पूर्ण एक पॅकेट घालायचं आणि सगळं व्यवस्थित ढवळून घ्यायचं. टोमॅटो, तुम्ही टोमॅटोची पेस्ट करून घेतलात ना तरी चालेल. आता हे कसं थोड्या प्रमाणात होतं ना, म्हणून त्याची पेस्ट नाही केली होती. तर जास्त प्रमाणात एक किलोचा वगैरे अर्धा किलोचा असं करायचं असेल ना तर अशी टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची. हे बघा, आता मी थोड्या ह्याच्यात मीठ घालणार आहे. हे बघा, भाजीच्या ह्याच्या ह्याच्यात भातात मीठ घातलेलं आहे, पण भाजी ह्याच्याप्रमाणेच मीठ टाकायचं. मीठ चांगलं परतून घ्यायचं. हे बघा, दही दही चांगलं फेटून घ्यायचं आणि जास्त आंबट दही नाही घ्यायचं. आणि जर दही जास्त आंबट असेल तर टोमॅटो नाही घालायचं, जास्त कमी घालायचं एकदम. हे बघा, चांगलं परतून घ्यायचं. आता याला मी दोन मिनिटासाठी गॅस बारीक करून याला वाफ देणार आहे, दोन मिनिटासाठी. हे बघा, आणि असं झाकणावर पाणी ठेवायचं, वाफ द्यायचं, म्हणजे कसं भाज्या खाली करपणार नाही. आणि मध्ये मध्ये ना चेक करायचं. हे बघा, शिजताना चेक करायचं मध्ये, झाकण ठेवायचं. बघा, मी आता चेक करते. हे बघा, चांगल्यापैकी त्याला तेल सुटलंय. हे बघा, मस्त तेल सुटलंय. आता हे पाणी आहे ना ह्याच्यात ओतते आणि शिजायला देते. परत त्या झाकणामध्ये पाणी ओतायचं. हे बघा, ह्याच्यात पाणी ओतते आणि शिजायला देते. गॅस मिडियम ठेवायचा. मी थोडीशी येताना कोथिंबीर टाकते त्याच्यात शिजताना, म्हणजे वास छान येईल त्याचा. आणि ढवळते. आणि आता याला चांगलं शिजवून घ्यायचं. मी चेक करते.
आणि ते सगळं बऱ्यापैकी शिजलंय. हे बघा, गॅस बारीक करते. या भात आहे ना मी याच्यात टाकते. हे बघा, आणि व्यवस्थित तो लावून घ्यायचा. हा बघा, मी कांदा जास्त नाही ठेवला आणि कांदा मी जास्त भाजत नाही. थोडा कांदा टाकू, हा राहिला तर भाताला टाकते. तुमच्याकडे पुदिन्याची पानं असतील ना तर ती पण टाका. मी थोडीशी कोथिंबीर. हे बघा, आणि वर ठेवताना ना मी हा तवा ठेवणार आहे खाली, आणि करपणार नाही. बघा, तर तवा फास्ट गॅस फास्ट करते आणि तवा तवा तापला की गॅस स्लो करायचा, झाकून ठेवायचा. बिलकुल वाफ बाहेर गेली नाही पाहिजे. तर त्याचा मी गॅस बारीक करते आणि मुरायला देते. दाखवते तुम्हाला का ताटात काढून. हे बघा, पूर्ण मोकळा झालाय. हे बघा, रेशनिंगच्या तांदळाचा. हे बघा, तर मी त्यात थोडी कोथिंबीर टाकते. मस्त की गार्निशिंग करूया आपण याचं. कांदा, टोमॅटो. हे बघा, मी ही केलेली रेशनिंगच्या तांदळाची व्हेज बिर्याणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि नवीन रेसिपी तुमच्यासमोर घेऊन येत राहीन. आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि चला आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.